बौद्ध धम्मातील वर्षावास एक पवित्र परंपरेची कथा. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बौद्ध धम्मातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र परंपरा म्हणजेच वर्षावास. ही परंपरा केवळ अध्यात्माशी किंवा धार्मिक संबंधित नाही, तर समाजातील सुधारणा, सेवा आणि संयम यांचंही प्रतीक आहे. वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या काळात बौद्ध भिक्षूंनी प्रवास थांबून एकाच ठिकाणी वास्तव्य करणं आणि इनर सेल्फ म्हणजेच ध्यान करणं आणि समाजसेवेला डेडिकेट करणं. मित्रांनो, ही परंपरा आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमापर्यंत म्हणजे सुमारे तीन महिन्यांची असते आणि याची सुरुवात भगवान बुद्धांनी केली. बुद्ध काळात भिक्षू जंगलातून गावातून फिरून धम्मप्रचार करत असत, पण पावसाळ्यात रस्ते खराब असायचे, प्राणी कीटक बाहेर पडायचे, पिकं उगवलेली असायची, त्यामुळे चालताना जीवघेणा त्रास होऊ नये. तसेच बुद्ध असं म्हणायचे की पृथ्वीवरील प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. पावसात चालताना छोटे जीव चुकून पायाखाली तुडून जाऊ नयेत. त्यामुळे बुद्धांनी भिक्षूंना सांगितले की पावसाळ्यात एका ठिकाणी स्थिर राहा, ध्यान करा, ग्रंथांचे अध्ययन करा आणि स्थानिक लोकांना उपदेश द्या. आता या वर्षावासाचा हेतू काय होता तो पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. एक, आत्मसाधना व ध्यानासाठी वेळ मिळावा. दोन, समाजाशी नातं जोडण्यासाठी संधी मिळावी. तीन, धम्मप्रचार व समाज सुधारणेचं कार्य अधिक खोलवर पोहोचावं. या काळात भिक्षूंनी ध्यान, व्रत, सेवा, प्रवचन आणि शिस्त यावर भर दिला. भिक्खूंचं जीवन वर्षावासात कसं असतं हे पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. भिक्षू साधकांची तीन महिन्यांची ही तपश्चर्या अत्यंत शिस्तबद्ध असते. ते प्रत्येक दिवस ध्यान, धर्मपठण, उपदेश आणि सेवा यामध्ये घालवतात. स्थानिक लोक त्यांना दान देतात, अन्न, वस्त्र, औषध आणि त्यांच्याकडून धम्माचे ज्ञान घेतात. वर्षावास आणि समाज जागृती. या काळात बुद्धांनी अनेक महत्त्वपूर्ण उपदेश दिले होते, जसे की दया, करुणा, अहिंसा, मध्यम मार्ग, पंचशील इत्यादी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर वर्षावासाच्या परंपरेला महत्त्व दिलं आणि या परंपरेला नवीन एनर्जी दिली. आज अनेक बौद्ध भिक्खू आणि अनुयायी वर्षावास साजरा करून समाज प्रबोधन करतात. बुद्ध विचारांना मुवमेंटमध्ये कन्वर्ट केलं आहे, कारण बाबासाहेबांचं एकच ध्येय होतं का संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि हेच वर्षावासाचं मॉडर्न रूप आहे. बंधूंनो, वर्षावास ही परंपरा नुसती धार्मिक नाही, तर ती एक संस्कार घडवणारी चळवळ आहे.
ती स्वतःचा आत्मोद्धार आणि समाजातील परिवर्तन या दोन्ही गोष्टी साधते. च्या फास्ट लाईफमध्ये आपण सगळे स्ट्रेस, डिस्ट्रॅक्ट आणि डिस्कनेक्ट झालो आहोत. वर्षावास हा एक असा मुवमेंट आहे जिथे आपण reconnect with peace, value and real happiness, म्हणजेच शांती, मूल्ये आणि खऱ्या आनंदाशी आपण जोडले जातो. काइंडनेस, विजडम आणि अवेअरनेस यांना आपल्या जीवनाचा भाग बनवूया. आपण चेंज घडवू शकतो बुद्धाने सांगितलेल्या मार्गावर चालून. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा बौद्ध धर्मातील आणखी कोणते विषय तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील. नमो बुद्धाय, जय भीम.